नमस्कार, मी डॉक्टर दिलीप सातभाई. आपल्या सर्वांना कल्पना असेलच की प्राप्तिकर कायदा 2025 नुकताच संसदेने मंजूर केला आहे. त्याला फक्त आता राष्ट्रपतींची मान्यता मिळणं एवढी औपचारिकता फक्त बाकी आहे. आता आपण रिफंड या संदर्भात नवीन प्राप्तिकर कायद्यामध्ये काय नवीन बदल झाले आहेत त्या संदर्भात आपण चर्चा करूयात. पहिला महत्त्वाचा मुद्दा आपण लक्षात घेतला पाहिजे की रिफंड संदर्भात नवीन 2025च्या प्राप्तिकर कायद्यामध्ये करदात्याच्या अतिशय जुन्या आणि नवीन रिफंड संदर्भात काही बदल झालेले आहेत. त्यामुळे परताव्या संदर्भात मध्यंतरी निर्माण झालेली संदिग्धता आता संपुष्टात आली आहे. सदर बदल आत्मसात करणं अतिशय महत्त्वाचं आहे. पहिला बदल प्राप्तिकर विधेयक 2025 अंतर्गत दोषयुक्त भाषा सुधारून घेतल्यामुळं या बाबतीतील परताव्या संदर्भात अधिक स्पष्टता आता आली आहे. पूर्वीच्या कायद्यानुसार बिलेटेड विवरणपत्र 31 डिसेंबर पर्यंत दाखल केले तरी परतावा मिळणं शक्य होते. परंतु नवीन सुधारित विधेयकातील कलम 263(1) अ 9 नुसार परताव्याचा दावा करण्यासाठी देय तारखेच्या आत म्हणजे सर्वसाधारणपणे 31 जुलैच्या आत प्राप्तिकर विवरणपत्र दाखल करणं हे आवश्यक मानलं गेलेलं होतं. असा बदल प्राप्तिकर कायदा 1961च्या अंतर्गत होणारा हा एक महत्त्वपूर्ण बदल ठरणार होता. देय तारखेनंतर प्राप्तिकर विवरणपत्र भरल्यास प्राप्तिकराचा परतावा मिळणार नाही अशी स्पष्ट शब्दरचना विधेयकात होती. त्यामुळे त्यात केवळ प्राप्तिकर आयुक्तांकडे कलम 119(2)(b) अंतर्गत अर्ज केल्यास व्यक्तिपरत्वे सबळ कारणाच्या आधारे सदर विवरणपत्र 6 वर्षात लेखी परवानगी दिल्यास दाखल करण्याची अनुमती शक्य होती. तथापि अशी तरतूद सर्वांना सरसकट उपलब्ध असत नाही व अशी परवानगी मिळवणारे व अशा नियमांची माहिती नसणारे किंवा आळशी करदाते असा परतावा मिळविण्याच्या हक्कांपासून वंचित राहू शकले असते. प्राप्तिकर विभागाने ही विसंगती लक्षात घेऊन एक स्पष्टीकरण जारी केले आहे आणि त्यामध्ये ते म्हणतात, पूर्वीच्या परतावा तरतुदी अपरिवर्तित राहतील. कलम 270 अंतर्गत परतावा प्रक्रिया पूर्वीप्रमाणे सुरू राहील आणि कलम 271(1) ई अंतर्गत मान्य पण केला जाईल. जर अवैध रिटर्नमध्ये परताव्याचा दावा केला गेला असेल तर विद्यमान कायद्याच्या कलम 119 प्रमाणेच कलम 239 अंतर्गत देखील नंतरही सवलत मिळू शकेल. या भाषा सुधार मोहिमेमुळं मध्यंतरी या तरतुदीबाबत जी उलटसुलट चर्चा सुरू होती तिला आता पूर्ण विराम बसला आहे. थोडक्यात, पूर्वीच्या कायद्याप्रमाणेच 31 डिसेंबर पर्यंत प्राप्तिकर विवरणपत्र भरले तरी रिफंड मिळू शकेल हे आता स्पष्ट झाले आहे.
विवरणपत्र न भरता परतावा मिळेल काय, या संदर्भात दुसरा महत्त्वाचा बदल आहे. दुसरा बदल प्राप्तिकर विवरणपत्र न भरता जुने रिफंड मिळतील या संदर्भात आहे. जुन्या करप्रणालीत रुपये 2.5 लाख आणि नवीन करप्रणालीमध्ये 4 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या छोट्या करदात्यांना प्राप्तिकर विवरणपत्र न भरता परतावा मिळावा अशी शिफारस निवड समितीने केली होती. तथापि सदर शिफारस स्वीकारली गेलेली नाही, कारण नवीन कायद्यात कलम 433 मध्ये असे स्पष्ट नमूद केले आहे की जर परतावा किंवा रिफंड पाहिजे असेल तर तो केवळ प्राप्तिकर विवरणपत्र दाखल करूनच मिळेल, अन्यथा नाही. त्यामुळे सध्या तरी प्राप्तिकर विवरणपत्र न भरता परतावा मिळण्याची शक्यता धूसर झाली आहे, पण ती पूर्ण संपलेली नाही. कारण कलम 263(3) अंतर्गत कोणत्याही वर्गाला किंवा व्यक्तींच्या वर्गाला या कलमाअंतर्गत उत्पन्नाचे विवरणपत्र त्यात निर्दिष्ट केलेल्या अटींच्या अधीन राहून दाखल करण्याच्या बंधनातून सूट देऊ शकते, असा अधिकार ग्रहण करणारे नवीन कलम प्राप्तिकर कायद्यात अंतर्भूत करण्यात आले आहे. जर केंद्र सरकारने ठरवले तर या कलमाच्या अंतर्गत प्राप्तिकर विवरणपत्र न भरता देखील काही विशिष्ट वर्गास किंवा उत्पन्न गटास प्राप्तिकर विभाग परतावा देऊ शकतील, अशी वस्तुस्थिती म्हणण्यापेक्षा परिस्थिती निर्माण झाली आहे. सबब केंद्र सरकारने एक योजना जाहीर करून त्याच्या शर्ती आणि अटी ठरवून प्राप्तिकर विवरणपत्र न दाखल करता देखील रिफंड मिळू शकेल. तिसरा महत्त्वाचा बदल जुने परतावे कधीही प्राप्तिकर विवरणपत्र दाखल करून मिळू शकतील काय या संदर्भात आहे. करवर्ष टॅक्स इयर संपल्यानंतर 9 महिन्याच्या आतच प्राप्तिकर विवरणपत्र दाखल केल्यास परतावा मिळू शकेल असे स्पष्ट करण्यात आले आहे. त्यामुळे खूप जुने परतावे नियमित विवरणपत्र दाखल करून मिळणार नाहीत हे पण आता स्पष्ट झाले आहे. फक्त कलम 119(2)(b) यांचा त्या रिफंडला अपवाद असू शकतो, इतकी स्पष्टता या कायद्यात करण्यात आलेली आहे. जर आपल्याला हा माझा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.